नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्हचे बातमीपत्र. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधानसभेनंतर महायुती तुटणार, अजित पवारांची मोठी घोषणा, म्हणाले स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपण स्वतंत्र लढणार. मराठ्यांच्या लेकरांचे अश्रू भंपकपणा वाटतो का? गर्दी काय असते ते मुंबईत दाखवतो, मनोज जरांगे पाटील यांची प्रवीण दरेकरांना सडेतोड प्रत्युत्तर. फेक नॅरेटिव्ह जास्त दिवस टिकत नाही, भाजपाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवा, उत्तर देण्यासाठी आदेशाची वाट पाहू नका, देवेंद्र फडणवीस. जरांगेंनी राजकारणात यावे, आमदार व्हावे, मी आणि प्रवीण दरेकर राजीनामा देतो, भाजप आमदार प्रसाद लाड यांचा टोला. उद्धव ठाकरेंनीच मराठा आरक्षणाचा खून केला, उपोषण करणारे पवार ठाकरेंवर का बोलत नाहीत, आशिष शेलारांचा जरांगे पाटलांना प्रश्न. राजकीय पोळी शेकण्यासाठी दिघेंचा वापर, आम्ही सिनेमा काढला तर तोंड लपून फिरावे लागेल, संजय राऊत यांचा मुख्यमंत्री शिंदेंवर हल्लाबोल. संभाजीनगरात गेल्या 72 तासांपासून बिबट्या सापडेना, आज ट्रेकिंग करताना काळजी घ्या, वन विभागाकडून शोध सुरू. पळवून नेत खंडणी मागणाऱ्या 4 आरोपींना अटक, चौघांपैकी एक अपहरणकर्ता होता शेजारी, नागपुरातील धक्कादायक प्रकार. आणि शरद पवारांची सत्ता येताच मराठा आरक्षण गायब होते, अमित शहांचा हल्लाबोल, म्हणाले आरक्षण कायम राहण्यासाठी भाजप सरकारचीच गरज. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी प्रवृत्तीला सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमुळे आळा बसेल असे प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री तथा बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केले. आज दिनांक 21 जुलै 2024 रविवार रोजी बीड येथे झालेल्या सीसीटीव्ही कॅमेराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. बीड जिल्ह्यातील बीड, परळी आणि माजलगाव शहरात एकूण 426 ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. यासाठी एकूण 12 कोटी 95 लाख रुपये एवढा खर्च आला आहे. बीड जिल्ह्यातील गुन्हेगार आणि हिंसक प्रवृत्तीवर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमुळे वचक बसेल. ज्या ठिकाणी हे कॅमेरे बसविण्यात आले आहेत त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही, तसेच त्या आसपासच्या परिसरही अशा घटनांपासून सुरक्षित राहील असेही मुंडे यावेळी म्हणाले. अद्ययावत सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमुळे गुन्हे घडण्याचे प्रमाण कमी होईल, तसेच झटपट तपास आणि लवकर निकाल व न्याय ही प्रक्रिया सोपी होईल. हा पहिला टप्पा आहे. आगामी जिल्हा नियोजनमधून उर्वरित तालुक्यांची अन्य शहरे कव्हर केली जातील असेही मुंडे यावेळी म्हणाले. पुढील एक महिनाभराचा अहवाल पोलीस अधीक्षकांनी सीसीटीव्ही कॅमेरा निगराणी करणाऱ्या टीमकडून घेऊन गुन्हेगारीच्या प्रमाणात किती घट झाली ते पाहावे. यासह जिल्हा नियोजन समितीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा अद्ययावतीकरणासाठी 80% निधी आणि पोलीस विभागाकडून 20% निधी असा राखीव ठेवण्याचे निर्देश त्यांनी यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना दिले.
बीड जिल्हा घटकातील पोलीस स्टेशनकरिता वर्ष 2023-24 मध्ये जिल्हाधिकारी तथा सदस्याचे जिल्हा नियोजन समितीकडून एकूण 17 कोटी 44 लाख रुपये निधी प्राप्त झाल्यामुळेच CCTV सर्व उपकरणे खरेदी करून बसविण्यात आले. सध्या एकूण 426 ठिकाणी CCTV लावण्यात आलेले आहेत. यामध्ये बीड शहरात एकूण 45 ठिकाणी 188 कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्यासाठी 4 कोटी 50 लाख रुपये खर्च लागला आहे. तर परळी शहरात एकूण 35 ठिकाणी 133 कॅमेरे लावण्यासाठी 50 लाख रुपये खर्च करण्यात आलेले आहेत आणि माजलगाव शहरात एकूण 26 ठिकाणी 94 लाख रुपये खर्च करून 115 कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत आणि आष्टी शहरात एकूण 23 ठिकाणी 90 कॅमेरे लावले जाणार आहेत. यासाठी 2 कोटी 50 लाख रुपये एवढा खर्च होणार आहे, असेही मुंडे यांनी यावेळी सांगितले. यावेळी पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे झालेल्या या कार्यक्रमास आमदार प्रकाश सोळंके, बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक, पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. आणि आता बातमी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या मोर्चाबाबत. दीनदुबळ्या गोरगरीब मातंग मुस्लिम आदिवासी दलित समाजावर क्रूरता दाखवणाऱ्या जातीवादी क्रूर कर्म्यांवर तात्काळ कायद्याच्या चौकटीत कडक कारवाया कराव्यात. तसेच माजलगाव तालुक्यातील राजेगाव येथील बौद्ध शेतमजूर महिलांना मारहाण करणाऱ्या गावगुंडांना तात्काळ अटक करण्यात यावी, पीडित कुटुंबांना तात्काळ संरक्षण देण्यात यावे, अनुसूचित जाती जमाती भूमिहीन शेतमजुरांना दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेमधून जमिनीचे सातबारा नावावर करून देण्यात यावेत, बीड जिल्हा दलित अत्याचारग्रस्त जिल्हा म्हणून घोषित करण्यात यावा इत्यादी मागण्यांसाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने बीड जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली उद्या दिनांक 22 जुलै रोजी माजलगाव तहसील कार्यालयावर धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व बहुजन समाजातील बांधवांनी उद्या ठीक 12 वाजता आपली उपस्थिती दर्शवून मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी केले आहे. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित जवाहर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्या मंदिर निरगुडी येथे भगवान विद्या प्रसारक मंडळाचे संस्थापक तथा भगवान विद्यालयाचे पहिले मुख्याध्यापक कैलासवासी गुरुवर्य भावा सानप सरांची 35वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भगवान विद्या प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष श्री प्रकाशराव सुसकर यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून पाटोदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री केदार, पाटोदा आगार प्रमुख श्री खेडकर, महिला व बालविकास अधिकारी अहमदनगरचे श्री महादेव जायभाये, निरगुडीचे सरपंच श्री शिवाजीराव शेलार, उपसरपंच संतोषराव बेद्रे, संचालक श्री सोमनाथ गाडे, पालक प्रतिनिधी अंगद बेद्रे तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य श्री येवले VD, उपप्राचार्य श्री बडधे BJ, पर्यवेक्षक श्री बटुळे BN यांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी सर्वप्रथम अध्यक्ष व प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते कैलासवासी गुरुवर्य भावा सानपसर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर इयत्ता 10वी आणि 12वी 2024 परीक्षेत उज्ज्वल यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांनी आपापली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य श्री येवले VD यांनी केले. सूत्रसंचलन प्राध्यापक देवेंद्र नेवाळे यांनी केले तर आभार प्रदर्शन प्राध्यापक महेश हडतगुणे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जवाहर विद्या मंदिर निरगुडीचे इयत्ता 10वी व 12वीचे विद्यार्थी तसेच सर्व शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी निरगुडीसह पंचक्रोशीतील मान्यवर, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी व पालक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा_दर्पण_लाईव्ह. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.